साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. देवळाली प्रवरामधील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री समर्थ बाबुराव पाटील यांनी आपल्या सिद्धींचे उपयोग लोकांच्या हितासाठी केलाय. महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्यांची ख्याती होती. दुर्जनांना सज्जन करण्याचं कार्य त्यांनी केलं आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्रामधील प्रसिद्ध कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज पठाडे यांनी केलंय. देवळाली प्रवरामधील समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा उत्सवाच्या पहिल्या दिवशी बाजार तळावरती ज्ञानेश्वर महाराज यांचे सुश्राव्य असं कीर्तन पार पडलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी संतपूजन विशाल कराळे आणि डॉक्टर राजेंद्र वाबळे यांनी केलंय. पुढे बोलताना ज्ञानेश्वर महाराज पठाडे म्हणालेत की तरुण वर्ग हा व्यसनाच्या आहारी जातो याचं खूप मोठं दुःख आहे. तरुणांनी व्यसनाच्या आहारी न जाता हरिनामामध्ये दंग व्हावं असं आवाहन त्यांनी केलंय. गावामधील एकी आबाधित राहण्यासाठी यात्रा उत्सव साजरा केला जातो. तसेच तेच कार्य समर्थ बाबुराव पाटील महाराज यांनी यात्रा उत्सव कमिटी यांच्याकडनं सर्व धर्मियांना सोबत घेऊन केलं आहे असं त्यांनी म्हटलंय. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील, उपाध्यक्ष मेजर राजेंद्र कडू, कार्याध्यक्ष शुभम पाटील, सचिव भारत शेटे, व्यवस्थापक संजय पाटील, दीपक पठारे, सुखदेव होले, अनिल ढूस, शिवराम कडू, बापू कडू, संदीप कडू, देवराम कडू, राजेंद्र पोकळे, धनंजय शिंदे, मुस्ताक शेख, सचिन सरोदे, राजेंद्र चव्हाण, कांता कदम, अनिल पाटील, विनोद पाटील, कुणाल पाटील, शिवराज पाटील, राजवर्धन पाटील, साईदीप पाटील, यश शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
या कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ जर कोण असेल ते साधू आहे. आणि अशा साधुत्वाच्या लक्षणाने युक्त असणारे परमपूज्य आमचे बाबुराव पाटील महाराज आणि त्यांच्या दरबारामध्ये आपण ही सेवा करतोय. कायेन वाचेन मनाने सेवा करा, आपल्यालाही मायबाप महाराज आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. विडवलं. यात्रा वेगळी आणि जत्रा वेगळी. या आणि तरा, तरा या शब्दाचा अर्थ आहे तरुण जा. हिथं या अनुभवसागर तरुण जा, त्याला म्हणायचं यात्रा. आणि ज्याच्यात कारभारी 17 त्याला म्हणायचं जत्रा. ज्याच्यात कुणाचीच कुणाला मे नाही, ह्याने एक बोलायचं त्याने एक बोलायचं, शेवटी एकमेकाचं गतुरं धरायचं, सगळा राडा गावचा करायचा, ती जत्रा. पण अख्खं गाव एक जिथं होतं आणि एक वैचारिक परिवर्तन होतं त्याला म्हणायचं यात्रा. विडवलं.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.